बेकार पडलो ना गड्डं, एवढं मोठं गड्डं पडेल. अरे बाप, सिंदखेड राजा जालना रोड आपला मोठा याच्या खाली.
तर नमस्कार सिंदखेड राजा, तुम्ही जे युवक बघत आहे हा सिंदखेड राजा नागपूर डाकलाईन रोडवर याचा 2 दिवसाआधी ॲक्सिडेंट झाला होता आणि ह्या खड्डे जवळपास इथं 12 ते 6 महिन्यापासून बनलेला आहे आणि इथं 24 तास पाणी सुरू आहे. त्याच्याहून 24 तास पाणी सुरू आहे आणि इथं असे भरपूरसे ॲक्सिडेंट होत राहते हमेशा. हा जो रस्ता आहे हा मोती तळ्याच्या खाली नागपूर डाकलाईन जाणारा रोड आहे. तर नगर परिषदने याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावं आणि हा जो वरचा एक खड्डा आहे ना हा सर्वप्रथम बुजवण्यात यावा. याच्यामुळं इथं भरपूरसे ॲक्सिडेंट होते. आता माझा जो हो फ्रेंड आहे हा इथून चालला होता, हा नाईटच्या टायमाला इथून आलेला होता. नाईटच्या टायमाला पाण्याचा प्रभाव आणि लाईटच्या उजेडामुळं त्याला तो खड्डा दिसला नाही प्रॉपर, तर त्याची गाडी डायरेक्ट त्या खड्ड्यामध्ये गेली आणि त्याचा इथं अपघात झालेला आहे. अपघात डबल कोणाचा होऊ नये म्हणून नगरपालिकेनं लवकरात लवकर तो खड्डा बुजवा. नगरपालिका आता कुठेच काही कामं करताना मला भरपूरशे दिवसापासून दिसत नाहीये. मला तर वाटतं नगरपालिकेवाले आता वस्त्रे घेऊन बसलेले आहे. राजा नगर परिषद ना लवकरात लवकर सर्वप्रथम हे खड्डे बुजवावे इथलचा, कारण की हा जो आहे ना हा जो रूट अपघात स्थळ आहे, एक तर पुढून येणारी गाडी पण इथं दिसत नाही. तर सर्वप्रथम हे खड्डा लवकर लवकरात बुजवा. आणि तुमच्याही जे काही समस्या असेल ना त्या मला कळवा, आपण याच्यावर उचल उचलू आणि मला त्यासाठी फॉलो करून घ्या.